आज आपल्या इथं विविध विकास कामांच्या भूमिपूजन ठेवण्यात आलं होतं. मी मागच्या 7-8 वर्षापासून मिलिंद भाऊ इथे येत असतो आणि सातत्यानं निळकंठेश्वराचा आशीर्वाद तुमच्यासोबत आमच्याही पाठीमागं असतो. त्यामुळं आपल्या सर्वांनीच विनंती त्यावेळेस निवेदन दिलं होतं की आपल्या गावामध्ये जे निळकंठेश्वर महादेव मंदिर आहे ते एक प्राचीन महादेव मंदिर, जिथं आल्यानंतर तुम्ही आम्ही सगळेजण ज्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण प्रत्येकाचं वेगवेगळ्या ठिकाणी भक्ती असते, तिथं आपण आपलं डोकं टेकविल्यानंतर निश्चित आपल्या मनाला शांती भेटती. असं आपलं निळकंठेश्वर महादेव मंदिर आणि त्याच्या विकास कामासाठी आपण मिलिंद भाऊ, आम्ही नंदू सरपंच, आपण हा निधी 2-2.5 वर्ष झाला सरपंच आपण.
भैयाने सुद्धा आमदार झाल्यानंतर मला वाटतं आतापर्यंत कधी नव्हे एवढा आपल्याला फक्त फार ऐकायचो आपण की 5 लाख आले गावाला तर खूप आनंद वाटायचा, पण कोट्यावधीची भाषा वसमत मतदारसंघामध्ये भैयाच्या माध्यमातून आपण ऐकू लागलेलो आहोत. 100 नाही, 200 नाही, 500 नाही, 1000 कोटीची कामं भैयाने या वसमत विधानसभेत केली असतील. कशाला ना नाहीच, कोणत्या गावाला मागण्यासाठी गेलं की तिथे निधी मिळतच असतो. आता आपल्या गावात 1.25 कोटीचं सभागृह, 1.25 कोटीचं सभागृह म्हणजे काय लहान होणार नाही. आणि या सभागृहासाठी खरं जर पाहिलं तर आमच्या चिमणाजी पाटलांना जर जमीन दिली नसती तर हे सभागृह काय होऊ शकलं नसतं. पाटील, तुमचं सुद्धा फार मोठं योगदान या सभागृहासाठी निश्चितच सगळे भाविक भक्त विसरू शकणार नाही. माझी भैयाला विनंती आहे, भैया खूप मोठी यादी आता देणाऱ्याला तर लोक मागत असतात, ज्या झाडाला आंबे लागतात त्यालाच लोक दगड मारतात, त्यामुळे भैया देत आहेत तर आपण हे लंबी लग्न.
विकास कामाची योजना, त्याचबरोबर आपल्या या मंदिरामध्ये 1 कोटीचा आपला सभामंडप, त्याचबरोबर गावातील रस्त्याचं एक 25 लाख रुपये आपल्या आमदार साहेबांनी जे मंजुरी दिलेली आहे, खरोखरच एक या कामातून एक चांगला आपल्याला एक वैभव आणि एक असा चांगला आपल्या गावासाठी एक चांगलं आकर्षक काम होणार आहे. आणि या भक्ती ज्या आपल्या मंदिरामध्ये जे सर्वांना भक्तीची व्यवस्था व्हावी, सर्वांची सोय व्हावी आणि दरवर्षी जो आपल्याला वारंवार तात्पुरता मांडव उभा करण्याकरता जो काही खर्च मेहनत लागत होती, नक्कीच आपण त्यापासून मुक्त झालो आणि एक आपल्याला परमनंट असा सोर्स आपल्या आमदार साहेबांना आपल्याला उपलब्ध करून दिला. आणि त्याचबरोबर या धार्मिक स्थळाबरोबर आपल्या गावातील जे काही सुखसुविधा आहे, जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहे, मग त्या शाळेच्या असो का आरोग्याच्या असो का आपल्या कुठल्याही रस्त्याच्या असो का सिंचनाचा असो, आपल्या आमदार साहेबांनी आपल्या तालुक्यात आपल्या मतदारसंघात शासनाकडून जास्तीत जास्त योजना आपल्या मतदारसंघात कशा आणता येतील आणि आपल्या या जनतेचं एक उंच.